C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
पुराचा धोका कायम. सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. काल सदतीस फूट पाच इंच असणारी पातळी आज सकाळी चाळीस फूट सहा इंच झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा इशारा पातळी गाठली आहे आणि यामुळे सांगलीमध्ये पुराचा धोका आजही कायम आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडणारा पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग यामुळे पाण्याची पातळीमध्ये वाढ झाली आहे. कृष्णेची इशारा पातळी चाळीस आहे तर धोका पातळी पंचेचाळीस आहे. तसेच जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू आहे. गेल्या आठ दिवसांपासून कृष्णा आणि वारणा नदीपात्र बाहेर पडलेलं आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. तर नदीकाठच्या आणि सांगली शहरातील लोकांच्या प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच पुन्हा नदीची पाणीपातळी वाढू लागल्यामुळे प्रशासनाने सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.